नमस्कार अनेक वर्ष तेच करतोय मी अनेक वर्ष सुरक्षित स्विमिंग क्लासेस मी शोधतोय फायनली मला हे क्लासेस आज सापडलेले आहेत तुम्हाला खरं सांगू का मला ना ती हायजिन आणि ती सेफ्टी असते त्याच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज नको आणि हे क्लासेस तसे आहेत असं मला कळलेलं आहे आणि ॲक्च्युली मला लेडीज ट्रेनर पाहिजे होती <laughs> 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 ती इकडे आहे म्हणजे मी ते वेगळं असं ऑप्शन निवडलं आणि ती लेडीज ट्रेनर इकडे आहे माझी लहानपणापासून इच्छा होती की तिने मला शिकवावं आणि एका पुलात आम्ही दोघे आज बघू आता कोणी येते <laughs> <laughs> कोमल मम्मी मी ब्रुस विलीस काय काय <laughs> तुम्ही का मांगत करता मग एक मिनिट आओ नाही माझं नाव खरच कोमल आहे कमाल आहे यार नाही नाही <laughs> कला का ना का त्याच्यावर मात्र कोमल को, को? माझं नाव खरंच कोमल आहे आई शपथ तुम्ही कोमल येस मग इथे काय स्विमिंग शिकायला आला तुम्ही सर मी स्विमिंग प्रशिक्षक आहे तुम्हाला महिला प्रशिक्षक हवी होती ना मीच ती मी, महिला मागितली होती महाल आलाय अख्खा करायचो हे महिला प्रशिक्षक पाहिजे म्हणून मी दोन हजार रुपये एक्स्ट्रा भरलेत की नाही मला सांगा सर मी महिलाच आहे चल ना एवढं काय एक मिनिट मी महिलाच आहे कळलं ना एक मिनिट हे बघा ती जाहिरात जी होती ना तुमची त्याच्यावर पॅनफ्लेट होतं बरोबर पॅनफ्लेटवर एक चित्र होतं एक सुडोल बाई होती ती एका तरुणाला स्विमिंग शिकवत होती मला ती सुडोल बाई पाहिजे ती बघून मी ऍडमिशन घेतली मीच ती सुडोल बाई चल ना एवढं काय चल सुडोल बाई नाही होगीच काय खरंच बघा मी वाटत नाही का सुडोल नाही हो बघा बघा माझ्याकडे नीट बघा

इरोटिक असं काय करू नका ऐक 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 नाही मी सुडोल बरं आहे आहे मला एक सांगा आ, आ, आता तुम्ही भंकस करताय का माझी मस्करी करताय का करता एक मिनिट एक मिनिट मला तुम्ही काय सांगितलं जाहिरातीमध्ये तुम्हाला काय दिसलं सुडोल बाई बरोबर की नाही ओके पण तिच्या बरोबर चित्रामध्ये जो स्विमिंग शिकणारा पुरुष आहे त्याच्याकडे पाहिलं का तुम्ही तो तुम्ह कसा हँडसम होता वाव सिक्स पॅक्स अँड ऑल इथे बघा कोण आलंय नुकतंच जावळ झालेलं बुटकं पदक आ, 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 आ। तुम्ही माझी मस्करी करू नका ऍक्च्युली या रंगमंचावर तेच अपेक्षित आहे तुम्ही जरा सिरियसली घ्या काय <laughs> चाललंय तुमचं अरे तुम्ही टेन्शन अशी बात घेऊ नका टेन्शन काय घेऊ नका एकदम महिला पाहिजे ते हे पाठवले म्हणजे काय बघा आपल्याला स्विमिंग शिकायचे ना का माझ्यावर संसार करायचा आहे काहीतरी काय बोलताय तुम्ही एवढं कुठे घाबरताय घ्या ना चॅलेंज आयुष्यात त्यापेक्षा मी मान्य करतो तुम्ही महिला आहात हे एक तुम्हाला सांगतो एक मी तुम्हाला सांगतो हे जे सुरक्षित स्विमिंग क्लासेस आहेत राईट right. तिथे मला सेफ्टी आणि हायजीन याच्या बाबतीत मला मला कॉम्प्रोमाइज नको सांगून ठेवतो हो तुम्हाला सेफ्टीच्या बाबतीत आम्ही अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही आणि हायजीन म्हणाल ना तर आम्ही स्विमिंग पूल मध्ये जे पाणी आहे ना ते सुद्धा साबणाने धुवून घेतो हो आणि सेफ्टीसाठी वर सॅनिटायझर पण लावतो पाण्याला एवढी ये। सेफ्टी आणि सॉलिड हायजीन आहे टेन्शन घेऊ नका बरं ऐका आता आपण स्विमिंगला सुरुवात करूया राईट बरं ऐका त्यापूर्वी ना मला तुम्हाला काही

आणि समजा तुम्ही बुडून मरताय असं तुम्हाला वाटलं कि डावा हात वर करायचा आणि मी तर मग कंटूज झाला होईल मला ना तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका हा घाबरू नका तुम्ही अजिबात घाबरू नका मी घाबरलेलं नाही थोडीशी भीती वाटत होती पण आता तुम्ही हात सांभाळून घ्यायला गेले काही एपिसोड काय करते सॉरी हे चला सुरुवात करूया आता आपण ते स्विमिंग जाऊया एक कशाला कशाला जाऊ नका मी तुमच्यासाठी स्विमिंग पूल इथे आता स्विमिंग पूल आणते येस आय मीन इट एक मिनट कोण आहे तिकडे स्विमिंग पूल आण येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे थँक यू स्विमिंग पूल याच्यात पोहायच मी याच्यात पोहायचंय याच्यात पोहायच हो स्विमिंग पूल हा स्विमिंग पूल हो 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 बारा हजार रुपये भरले तो हा स्विमिंग पूल आपल्याला याच्यातच पोहायचंय तसं आहे ना हा एक मिनटं त्या आधी ना, ना तुम्ही या फॉर्मवर सही करा कसला फॉर्म आहे हा नाही कसं आहे समजा या पुलात तुम्ही बुडून मेलात <laughs> सही, सही। मेला। हो, हो, मुरुशक... <laughs> मुरुशक तर ती जबाबदारी आमची राहणार नाही तर मम्म त्याचे तुम्ही ते सही हो, हो, करून घेता हो, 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 हो। मी तुम्हाला जे बारा हजार रुपये जे दिले हा? ते नवा व्यापारच्या नोटा दिला की खरे दिले हो, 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 हो। लहान मुलांचा पूल तुम्ही माझ्यासाठी याच्यात बोलणार का पाण्याला कमी लेखू नका तुमच हे एवढा असतो का आकार झाला मोठ्या आकाराचा स्विमिंग पूल बारा हजार रुपये कशाला दिले मी तुम्हाला एक मिनिट एक मिनिट आम्ही आकार कमिट केला होता का नाही आम्ही स्विमिंग पूल केला होता आम्ही स्विमिंग पूल दिला आम्ही महिला कमिट केली होती आम्ही महिला दिली कमिट केला होता का हे फसवणूक आहे आईशेप सांगतो फसवणूक तुम्ही आता अजिबात काळजी करू नका सर आपल्याला ट्रेनिंग सुरुवात केल्याची वेळ झाली सर प्लीज सर प्लीज प्ली कोऑपरेट ओके आता आपण सुरुवात करूया हो चला या पुढे हे काय आणि सगळे एक मिनिट एक मिनिट ते आपले हे गळा काय काय ते आपली आपले आयुध झालं ना हां नीड बोला तुम्ही ते गळा ते गळा या हे जे एवढं सा आहे वाटीचं त्याच्यासाठी मी सेफ्टी आपली सेफ्टी महत्वाची सर हे हे खूप बालिश वाटतय तेच होणं अपेक्षित आहे ना तुमच्याकडनं हे घ्या आपली माझा ना हे एवढा कधीच नाही अपमान झालेले सांगून जातोय तरीच बर हे घ्या चल पुढे चला हे घ्या सेफ्टी महत्वाची हे गेलो हे गेलो हे देखो शाबास एकती गुण धरूंगी अरे कमान हे ना लोक हसतील नाही हे सांगू पण शकत नाही नाही हे हसणार नाही कधी अजिबात नाही सुंदर वाव सुप <laughs> जाऊ दे वर जाऊ दे वर जाऊ दे हे इकडे ते का नाही येतो बारा हजार रुपये अपमान करते मला हजार रुपये पटकन दिसलं ना त्यामुळे तुम्ही चिडू नका चला तो येईल ना एले <laughs> <laughs> अरे तुम्ही मला ह्याच्यासाठी सर लोकांना कळलं पाहिजे ना की तुम्ही शिकावू आते कोण आहे आजूबाजूला आजूबाजूला कोण एकटाच आहे ना स्विमिंग पूल मध्ये सर सर कसं आहे मॅनेजमेंटला मला तोंड द्यावं लागेल ते म्हणतील की नवीन माणूस सुद्धा तू त्याला एल का नाही लावला घडी लावला एल अजून काय ला एल लावताय सर तुम्हाला एल लावणं दॅट इज माय ड्युटी एक सांगू का हे हे अरे हे, हे, हे प्रचंड बालिश वाटतं यार याचा विचार लिहिता ना करायचा ना आगे। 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 आता मी जसं सांगेन तसं एक मिनिट बायवर करा हा बाय मागे मागे एक मिनिट या इकडे पुढे हे बघा एक मिनिट मी सांगितल्याशिवाय शरीराचा कुठलाही अवयव हलवायचा नाही कळलं <laughs> तुम्ही पाय पुढे टाकायचा नाही कळलं नो नॉट अलाउड युअर no, नॉट अलाउड <laughs> मी शिट्टी वाजवली की पुढे करायचं okay? ओके ओके लक्षात घ्या तुम्ही इंस्ट्रक्शन फॉलो करा मी एक मिनिट नाही मारतोगे घे मागे उडी मारताना कधी उडी मारू शकत शिट्टी वाजवली की तुम्ही तुमचा उजवा पाय असा उचलायचा कुठली शेती वाजवता कस काय असे तुमच्याकडे बघून ना पाहत उजवाबाई उचला आणि असं पाण्यात टाक फील इट वाव आहा पाण्याचा स्पर्श असा चेहऱ्यावर आणा आणा आणि असं म्हणा असं कस येणार पण पाणी लागल्यावर असं कस आ कुठलं पाणी आहे तुमच्या चेहऱ्यावर

आहा। फील फील आता बसू का मी हा बसा बसा पाण्यात बसा शाबास बसा काय कस गारगार मी काच्युली मावत नाही आहे ह्याच्यात ही मुंबई आहे कळ ना <laughs> इथे चार बाय चारच्या ठिकाणी आठ आठ लोक राहतात कळ तू तर एकटायच इकडे बारा हजार घेऊन शहापन्न नको शिकू मला <laughs> काय <अगे> करता शाबास <laughs> हा चला चला आता ना बघा मी जे म्हणेन ना ते माझ्या मागे म्हणायचं हा, हा? मग उठून जायला लागेल मागे मिनिटं अभिरे महत्वाचा व्यायाम प्रकार आहे तू आधी एक्सरसाइज लक्षात घ्या स्टेप वन हा मी पकडा म्हटलं की पकडायचं का, काय पकडायचं हे, हे ते तुम्ही हे हे पकडा ना हे काय आ, ते दहावीच्या परीक्षेत तुम्ही कशावर पास झाला काठावर हा काठ पकडा वा घालवत आहे माझी इज्जत घालवत पटकन आलं चुकून तिच्या आईला सांगतो काठावर म्हणून काटाकाटावर यायचं काटाकाटावर यायचं काटाकाटावर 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 सांग हा, आता नाही बघा मी तुम्हाला सांगेन ना त्याप्रमाणे करायचं लक्षात घ्या इन्स्ट्रक्शन फॉलो करायचं लिसन लिसन केअर बोलताय मुद्दा बोला हो पकडा सोडा डोसा डोसा लिसन पर... <laughs> केअरफुली अरे काय खेळ खेळताय का पिकनिक लावलाय का आपण असं नाही हे एक्सरसाइज आहे हे केले पाहिजे बुद्धीचा खेळ कसला खेळताय मला स्विमिंग शिकवाना इकडे स्विमिंगसाठी बुद्धीचा काही संबंध नाही ते हात हातपाय मारावे लागतात सेंटरला जाऊ नका सेंटरला जाऊ नका का। प्रचंड खोले मध्ये तिकडे <laughs> मोती सापडतात मोती राहू इतके खोल्या का मोती सापडतात प्लीज तिथे जाऊ नका खोले तिकडे प्रचंड खोले प्लीज तुम्ही खाई नका गुरा काटा काटाने हे बघा मी सुद्धा इतकी वर्ष इकडे शिकवते मी आतापर्यंत सेंटरला गेले नाही कधी माहिती मला काय मोती आवडत नाहीत का पण काय बोलताय तुम्ही यार मला शिकवत काय ते शिकवा मला शान शाड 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 पडा करायचं नाही अजिबात सावकाश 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 म्हणा माझ्याबरोबर म्हणा माझ्या बरोबर म्हणा म्हणताय का हा म्हणा मला येणार मला येणार मला येणार मला येणार मला येणार मला येणार उलट आता रणा ये लमा हे काय करताय उलट म्हणाल उलट म्हणून टॅलेंट दाखू नका उलट वा म्हणजे उपड वा उपड वा उपड उपड वा उपड वा वा उपड वा, वा, वा। शाबास वा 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 चला चला शाबास आता पाय झाडा पाय झाडा नाही जमत आहे पाय झाडा ना नाही जमत आहे बायकोच्या पुढ्यात कसं करता मला हवं मला हवं <laughs> तुम्ही माझ्या घरात घुसू नका रडू नका ना बारा हजार रुपये देऊन इकडे आलो माझा घरचं कशाला काढता रडू नका ना माझ्या तोंडून सगळं खरं खरे निघून जा रडू नका तुम्ही वा तिकडे आमच्यात पुढची स्टेप नाराज होऊ नका ना इथंच करियर आहे आपलं ओके पुढची स्टेप बटरफ्लाय बॅकस्ट्रोक बॅकस्ट्रोक शिकायचं या उठे उठे उठ या इतक्याच सुटका नाही हा बॅकस्ट्रोक हे हे पण लावले ना तुम्ही कसा बॅक बॅकस्ट्रोक मारू यार करा उबरं करा हे बघा हा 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 याई रे याई दे जोर लगा के नाच रे अरे का नाचाय कमी मला बोलवलं इकडे तुम्ही सॉरी ते मला एकदम तुमच्याकडे बघून गाणं सुचलं बॅकस्ट्रॉक लक्षात आले असं तुम्ही घरी करता का तुमच्या अहो नाही घरचा अभ्यास ना माणसाने नीट करायला लागतो हे सगळं तुम्ही घरी नीट करा कळलं कर ना घरी अभ्यास नाही केला तर काय होतं माहितीये का ना धड रायटर होत ना धड ऍक्टर होत पर्सनल बोलते बाई बघत पासून आल्यापासून पर्सनल खुंडच काढते चिडू नका तुम्ही हे काय करता तुम्ही काय शिकवा आता लवकर मला हे बघा माझं डोकं फिलला ना सॉरी नाही नाही मला नाही करायचं मला स्विमिंग करायचं नाही सांगून ठेवतो मला स्विमिंग करायचं नाही या माणसाने हात वर केला म्हणजे ह्याला माझी गरज आहे आय शूड हेल्प इम